हा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, रसिक प्रेक्षक सावध राहा, अलर्ट राहा,
गट क्रमांक नऊ सुटलेला आहे. गट क्रमांक नऊ अतिशय वेगाने सुटलेला गट आपण पाहतोय. चला प्रेक्षकांना विनंती असेल, मधला पट्टा मोकळा करा.
सावध राहायचंय, सावध राहायचंय, प्रेक्षकांनी सावध राहायचंय.
प्रेक्षकांना विनंती असेल, बघा ही स्पर्धा लाईव्ह चाललेली आहे मित्रांनो, कृपया सहकार्य करा, मधला पट्टा रिकामा करा. भरधाव वेगाने गाड्या चाललेल्या आहेत. एक गाडी खालच्या अंगावरून चाललेली आहे, वेगवान गाडी आहे, समोर कुणी येऊ नका. एक गाडी खालच्या अंगावरून जाताना आपल्याला पाहायला मिळाली, वेगवान गाडी आहे ती सुद्धा. वरच्या अंगावर जर गाडी आली तर अर्थातच गाड्या पकडू शकते. पाहूया काय घडणार. एलईडी स्क्रीनच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल गाडी गाड्या पकडते की नाही. हे दृश्य मात्र नयनरम्य दृश्य आहे बैलगाडीचं आणि अर्थातच आपल्या डोळ्यामध्ये, आपल्या हृदयामध्ये साठवताना रसिक प्रेक्षक.
पुन्हा एकदा आजच्या या भव्य बैलगाडी स्पर्धेच्या निमित्तानं सर्व बैलगाडी स्पर्धकांना आणि बैलगाडी प्रेमी आणि प्रेक्षकांना हा जो ही जी या स्पर्धेच्या निमित्तानं, या मैदानाच्या निमित्तानं आवास गाव आणि आवास ग्रामपंचायत आणि नियोजन कमिटी यांच्या माध्यमातून एक पर्वणी आपण उभी करून दिलीत आणि आजच्या या भव्य बैलगाडी स्पर्धेच्या निमित्तानं एक उत्तम असं नियोजन व्यवस्थापन निश्चितच पाहायला मिळते.
बाजूला बाजूला गाडी आली बघा.
एक तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील एक आदर्श अशी स्पर्धा आजच्या या आवाजच्या मैदानामध्ये या ठिकाणी आपण संपन्न होताना पाहतोय. काहीशी अर्ध्या टप्प्यामध्ये आलेली स्पर्धा आजची. आजच्या या भव्य मैदानाचा, आजच्या या भव्य स्पर्धेचा अंतिम विजेता कोण होणार आहे याकडे सर्वांचीच उत्सुकता ताणलेली आहे. काही गट बाकी आहेत, त्यानंतरच आजच्या या मैदानाचा अंतिम आणि फायनल गट असेल. या बैलगाडी गट क्रमांक चार अ या गटामध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय श्री मिलिंद खेडेकर वावे मुरुड. द्वितीय क्रमांक पटकावलाय कैलासवासी देवेंद्र हरिश्चंद्र गिजम सासवणे आणि तृतीय क्रमांक पटकावलाय श्री विष्णू दामोदर का वाकळे सासवणे. सर्व विजयी स्पर्धकांचं मनापासून हार्दिक हार्दिक कौतुक, हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे गटामध्ये स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचं मनापासून हार्दिक हार्दिक कौतुक. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद सर. अर्थातच ही स्पर्धा आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात रसिक प्रेक्षक, त्याचबरोबर मान्यवरांची सुद्धा गर्दी. या स्पर्धेला शुभाशीर्वाद देण्यासाठी आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर अलिबाग मुरुड विधानसभेचे आमदार आदरणीय महेंद्र शेठ दलवी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. तदनंतर आपण पाहतोय आतापर्यंत नववा गट हा फिरण्यासाठी गेलेला आहे. अर्थात झेंडा फिरून परतीच्या मार्गावर येईल. पाहूया कोणाची गाडी येणार पहिली, कोणाची येणार दुसरी आणि कोणाची येणार तिसरी. या गटामध्ये कोण नाद करणार, खऱ्या अर्थानं गुलाल भंडारा उडवला जाईल तो म्हणजे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकावर. तर पाहूया अप्रतिम शर्यत मैदानात होत असताना पुन्हा एकदा आवास ग्रामस्थांना धन्यवाद देतोय. कला क्रीडा क्षेत्रामध्ये अगदी लावण्यपूर्ण कामगिरी केली आवास गावाने. आपण पाहतोय रणजित दादा असेल, अभिदादा असेल, त्याचबरोबर सर्व गावातील ग्रामस्थ असतील, यांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देईन, कारण कला क्रीडा क्षेत्रामध्ये अर्थातच एक भरीव कामगिरी करत असताना आम्ही आपल्याला पाहतोय. हॅलो, अनेक रसिक प्रेक्षकांचे फोन सुद्धा येत आहेत, काही मंडळी घरून सुद्धा ही स्पर्धा पाहतायत, त्यांना सुद्धा धन्यवाद देऊया. शौकत सर आपण या ठिकाणी उपस्थित झालात, धन्यवाद. तर निश्चितच अनेक जणांचे फोन सुद्धा येत आहेत, लाईव्ह स्पर्धा चालू आहे. अर्थात याचे शुभ आशीर्वाद हे आवास ग्रामस्थांना जातील, कारण ही स्पर्धा आपल्या रायगड जिल्ह्यातील एक नामवंत स्पर्धा म्हणून ओळखली जाईल. आजपर्यंत आपल्या पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये अशी बक्षिसं आपल्याला पाहायला मिळाली नाही, कारण ही बक्षिसांचा जर आपण विचार केला तर तब्बल दहा ते पंधरा लाखापर्यंत ही बक्षिसं असतील, निश्चितच त्याच्याहून जास्त असतील. अशी मोठी बक्षीस आपण या ठिकाणी पाहतोय. फायनल प्रथम क्रमांकासाठी अर्थातच बुलेट गाडी, द्वितीय क्रमांकाला शाहीन, तर तृतीय क्रमांकाला जर आपण पाहिली तर स्प्लेंडर गाडी, अशी भव्य दिव्य बक्षीस ही फायनल प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाला दिली जातात. पुन्हा एकदा धन्यवाद देतोय. त्याचबरोबर प्रत्येक गटाचा जर आपण विचार केला तर अप्रतिम अशी बक्षिसं आहेत. आजपर्यंत एवढी मोठी बक्षिसं दिली गेली नाही. अशी ही शर्यत एक नामवंत शर्यत म्हणून ओळखली जाणारी शर्यत.
नक्कीच पाटील सर, आवासगावची ख्याती आणि इतिहास आणि वारसा राहिलेला आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये आवासगावाने सातत्यानं आपली प्रत्येक स्पर्धेच्या निमित्तानं आपली उंची निश्चितपणानं तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये दाखवून देण्याचं काम निश्चितपणानं केलेलं आहे. म्हणून आजच्या या स्पर्धेच्या निमित्तानं आवास ग्रामस्थ आणि आयोजकांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन. सर्व बैलगाडी स्पर्धकांच्या वतीनं आणि सर्व बैलगाडी प्रेमींच्या वतीनं एक आपण या स्पर्धेच्या निमित्तानं या सर्वांनाच एक पर्वणी उभी करून दिली, निर्माण करून दिले, त्याकरता पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. आता कुठला बैलगाडी गट क्रमांक चार ब गेलाय का? अर्थात नववा. हा खांबाला वळसा करून अतिशय वेगवान गतीनं काही क्षणामध्ये या ठिकाणी परतताना दिसतोय. बैलगाड्या अतिशय वेगवान गतीनं येत आहेत. जसजसे गट वरती होत आहेत तसा तसा बैलांची गती, बैलगाडीची गती अतिशय वेगवान होताना दिसते, वाढताना दिसतंय आणि तेवढीच प्रेक्षकांची उत्सुकता सुद्धा वाढताना दिसतंय. बैलगाडी गट क्रमांक चार ब खांबाला वळसा करून पुन्हा एकदा अंतिम रेषेकडे परतताना दिसतोय. सर्वांचं लक्ष तिकडे लागलेलं आहे, सर्वांच्या टाचा उंच झालेला आहे. आपला मोबाईल मधून लक्ष हटवा आणि बैलगाड्यांचा हा थरार पाहायचा आहे. बैलगाड्यांचा हा थरार आपल्या डोळ्यामध्ये साठवायचा आहे. हा बैलगाड्यांचा आनंद आपण लुटायचा आहे. बैलगाड्यांची झटापट लागलेली आहे. वा वा वा, पाहूया कोण येते पहिला, कोण येते दुसरा आणि कोण येते तिसरा. हा बैलगाड्यांचा आनंद लुटत असताना आपण आपली काळजी घ्यायची आहे. काही दिश पायी काही बैलगाड्या खालच्या दिशेने येत आहेत, काही बैलगाड्या वरच्या दिशेने येत आहेत.
गाड्या आलेल्या आहेत, आल्या गाड्या आल्या बघा, गाड्या आल्या.
आपलं लक्ष तिकडे असलं पाहिजे.
प्रेक्षकांनी
वा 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 वा.
प्रेक्षकांचं लक्ष पाहिजे, सावध राहायचं प्रेक्षक, अलर्ट राहायचं आपण. आले गाडी आणि अंतरा अंतरा पडतो या
प्रेक्षकांना विनंती आहे, आपण धावपट्टी मोकळी ठेवायची आहे. वरच्या दिशेने सुद्धा बैलगाडी आलेली आहे, आपलं लक्ष तिकडे असलं पाहिजे. काहीशा बैलगाड्या पाठीमागे यायच्या बाकी आहेत, तिकडे सुद्धा आपलं लक्ष असलं पाहिजे. प्रेक्षकांना विनंती आहे, आपण धावपट्टीमध्ये थांबू नका.
गाडी बघा, गाड्या बघा, वरच्या पट्टीला, वरच्या पट्टीला बघा.
कोणीही धावपट्टीमध्ये थांबू नका. धावपट्टी पूर्णपणे मोकळी ठेवायची आहे. अंतिम रेषेवरती आपण घोळका करून थांबू नका. अंतिम रेषेवरती जे पंच आहे त्यांना नंबर घेताना कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण करू नका. पुन्हा एकदा पाठीमागे या गटातील बैलगाड्या यायच्या बाकी आहेत, तिकडे सुद्धा आपलं लक्ष असलं पाहिजे. आधीच्या गटातील सर्वच्या सर्व बैलगाड्या आल्याची खात्री केल्यानंतरच पुढील गट आपण पुढे घ्यायचा आहे. अजिबात घाई करू नका. सर्व स्पर्धकांना विनंती आहे.